अरे बापरे, किती गर्दी रे भाऊ इथं. अरे बया, फुकटचा एक रुपया सोडत नाही. अय चिल्लम चाट्या, तो बाप दुराला का आम्हाला पगार?
तुम्हाला नाही म्हणलं म्या मावशी.
मावशी दिसते की मी तुले? माया गल्लीतले पोरं मला दीदी म्हणते. दीदी माफ करा आम्हाला, वाटलंच ते एखादी याच्या कानाखाली ठेवून द्या, पण अपमान न करू आमचा. गावात लय मान सन्मान आहे आम्हाले. तोंडाहून तर बिनलाजी दिसता तुम्ही. झाला का रे भाऊ मग फारम भरणं?
ताई, तुमच्या आधार कार्डावर आणि टीशीवर वेगवेगळं नाव आहे.
अरे दलाला, नाव वेगळं वेगळं असलं म्हणून काय झालं? बाई तर मी एकच आहे, माय नवऱ्याला दोन बायका थोडी आहे.
ताई, सरकारचे नियम कडक आहे.
मग मग फारम थंड आहे का?
ताई, तुम्ही नाव दुरुस्त करून आणा आधी.
अरे म्या माया माय बापाचं माया नवऱ्याचं नाव इतकं मोठं केलं आणि तू म्हणतो नाव दुरुस्त करू ना.
ताई, तुमचं नाव आधार कार्डावर आहे शकुंतला शनफड भांडखोर आणि टीशीवर आहे शकुंतला शनफड हरामखोर.
अरे मी भांडखोर आहे, म्हणजे मग आडनाव भांडखोर आहे.
ताई, तुम्हाला माहिती तुमचं आडनाव भांडखोर आहे, मला माहिती तुमचं आडनाव भांडखोर आहे, पण कॅम्प्युटरला माहित नाही ना तुमचं आडनाव भांडखोर आहे म्हणून.
मग सांग ना कॅम्प्युटरले मग आडनाव भांडखोर आहे म्हणून.
ताई, तुम्ही जा बर का दुसरीकडं, मला नाही भरता येत फारम.
मग भाकर खाल बसला का इथं? छप्पन दुकान आहे, दुसरीकडून भरून घेते मी फारम.
तुमचं काय आहे ताई?
मग मृत्यू प्रमाणपत्र काढायचं आहे.
अहो मावशी, मृत्यू प्रमाणपत्र मेल्यावर भेटत.
मग त्याच्यासाठी मरू का मी आता?
कशासाठी पाहिजे तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र?
लाडकी बहीण योजनासाठी.
मावशी, त्याच्यासाठी मृत्यू प्रमाणपत्र नाही, उत्पन्न प्रमाणपत्र लागतं.
लय मस्त ये लोक तुम्ही तर. कधी म्हणता मृत्यू प्रमाणपत्र आणा, कधी म्हणता उत्पन्न प्रमाणपत्र आणा, उद्या म्हणता घरावरचे पत्र आणा.
मावशी, आम्हाला काय सांगता, सरकारला सांगा ना ते.
कुठे आहे सरकार? आणा माया पुढं, मग दाखवते सरकारले बी.
मावशी, तुम्ही उद्या या, आज तुमचा फारम नाही भरला जात.
कहून?
नेट नाही चालू राहिलं.
मग त्या नेटलं पाणी पाच, भाकर खाऊ घाल, पण चालायला लाव.
मावशी, बिघडलं ते कॅम्प्युटर, बंद पडलं.
मग भंगारमध्ये इकून टाकणं ते कॅम्प्युटर.
मावशी, तुम्ही दुसरीकडे भरा फारम.
हा चालले, तसा बी पनोतीच दिसतो मला तू, डोनाल्ड ट्रम्पचा सावतर भाऊ.
तुमचं काय आहे बोला.
लाडकी बहीण योजनेचा फारम भरायचा आहे.
तुम्ही मेंदूत पांगळे गो.
म्हणजे?
अहो, ही योजना फक्त महिलांसाठी आहे.
अरे झाकण झुल्या, मले माया बायकोचा फारम भरायचा आहे.
असं का? तुमचं आणि तुमच्या बायकोचं आधार कार्ड द्या मग.
हं, हे घ्या.
हम्म को तुमच्या बायकोला दोन नवरे होते का?
ए झाकण झुल्या, माया बायकोला एकच नवरा आहे मी.
को तुमच्या आधार कार्डावर नाव आहे राहुल पाटील आणि तुमच्या बायकोच्या आधार कार्डावर नाव आहे चिंगी शांताराम हुलडा फुके.
अरे खेकड्या, ते तिच्या बापाचं नाव आहे.
तुमच्या बायकोच्या उत्पन्नाचा स्रोत काय आहे?
माया खिशातून पैसे चोरणं.
अहो, तुमची बायको काम काय करती?
माया संग भांडणं.
अहो, पैसे कमवासाठी काय काम करती तुमची बायको?
अहो, पैशासाठीच तर भांडणं करती.
तुमची बायको शाळा किती शिकेले?
तुम्हाला काय करणं याच्या बायकोच्या शाळाशी ट्युशनला नाही त्याच्याकडं.
अरे दुष्काळी हिरो, फारम मध्ये लिहून लागतं किती शाळा शिकेले तर.
तशी तर ती दहावी पाश आहे, पण अक्कल खायापुरती नाही तिला.
अक्कलची सरकारला की घेणदेण, शाळा शिकेल पाहिजे फक्त. वय किती आहे तुमच्या बायकोचं?
पस्तीस.
तुमचं वय किती आहे?
पंचवीस.
को तुमची बायको तुमच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठी कस काय?
गंधुराची आहे ती, दुसरं लग्न व्हायला तिचं मायाशी.
हम्म तुम्हाला बायको भेटत नव्हती वाटतं, म्हणून गंधुराची केली.
करे बद दिमागाच्या, तुला काय करणे? गंधुराची असो नाही तर पळून जायला असो, तू तो काम करणं चुपचाप.
तुमचे कागदपत्र द्या इकडं.
हा घे.
लवकर भरा हो, घर जायचंय आम्हाला. घरी काय अंडे दे ना तुला?
आमचं काम नसतं गुतेल ना, मग दाखवलं असतं तुले. जाऊ दे रे.
अरे यार, नेटनी चालू राहिलं.
करे बिना गोळ्या तावाच्या निस्त्या चौकशी करू आला फारम भराचा तर आता.
आता काय, उद्या या.
चाल रे भाऊ घरी, आता उद्याचे नाही आपल्याला. आले का? हा, आणा इकडं मय पैसे. कोणते पैसे? मवा फारम भरला ना, त्याचे दीड हजार रुपये आले असन ना. अव बद्दी खाचे फारमच नाही भरला. फारम नाही भरला मग तिथं जाऊन गोट्या खेळल्या का? अव नेट चालत नव्हतं. कहून नव्हतं चालत? नेटला ताप आलता. असं का? मग बरोबर आहे. वहिनी, तुम्ही कधी सांगितलं नाही तुम्ही दहावी पाश आहे पण तुम्हाला अक्कलच नाही म्हणून. कोणता मेला म्हणे असं? राहुल म्हणे तिथं. कव अक्कल नाही ना मले. आता स्वयंपाक बी तुम्हीच करा आणि घरातले सगळे काम तुम्हीच करा. खरे मस्त खुटी गुतवली तो मई. दहा दुश्मन पुरते पण तुझ्यासारखा मित्र नाही पुरत. तेले काय बोल राहिले, मले बोला ना मले. तुमच्या संग लग्न करून फसले मी. मी बी काही खुश नाही येतोय संग लग्न करून, मले बी फाशी घ्यायचा टाइम येले. दोरी आणून देऊ का मग? तू माझ्या नजराच्या दूर होय हो, नाही तर तो एखादा हातपाय तंगडच काढीन मी. अय चिंगे, काय चालू आहे? काही नाही, या ना बसा. अहो मी हे सांगायला ते तुला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटले का? तुम्हाला भेटले का? हा, आजच. आमच्या मेल्यानंतर फारमच नाही भरला, याला फक्त खायचं आणि हागाचं सांगा. हो मावशी, आज कोणालाच भेटले नाही लाडकी बहीण योजनेचे पैसे, आणि तुम्हाला कसे भेटले? मया नवऱ्यानं काढून आणले आज मय पैसे. खिसा मारला असन तुमच्या नवऱ्यानं कोणाचा. चोर चोरटा दिसतो तुला माव नवरा? तुम्हाला माहिती का, तुमच्या खात्यातले पैसे तुमच्याशिवाय कोणीच काढू शकत नाही. मग तुमच्या नवऱ्यानं कसे आणले तुमचे पैसे काढून? एस टी मध्ये पाकिट मारला असणार कोणाचं? अय खेकड्या, तो घरच्याला बी असंच बोलतो का तू? माझ्या घरचे लोकांच्या घरी जाऊन लाव्या दुव्या नाही करत. आमचा खानदानी धंदा आहे तो. तुम्ही जर उद्या मला फारम नाही भरला ना तर मी तलाक घेईन तुमच्या संग. उद्या कशाला घेती, आजच घे ना. वकील पाहू का? तर मंडळी हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याचा पार्ट टू पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिहा पार्ट टू राहुल्या.
खुश हुआ.